indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत जळगाव येथील ज्येष्ठ पत्रकार धो ज गुरव. हे गेले 40 वर्ष झालं पत्रकारितेमध्ये आहेत. विविध विषयांचा त्यांचा गाढा अभ्यास आहे. राजकीय विश्लेषक म्हणून त्यांची ख्याती आहे. जळगाव,रावेर व नंदुरबार या तीन लोकसभा मतदारसंघाची सध्याची काय स्थिती आहे, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याकडून समजून घेऊया. नमस्कार सर, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आम्हाला ना एक थोड्याच वेळामध्ये जळगाव,रावेर आणि नंदुरबार या मतदारसंघाची काय स्थिती आहे, किती तिकडे उमेदवार आता, कारण अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, आणखीन अर्ज मागे घ्यायचे आहेत, हो की नाही सर? तर आत्ताची एकूण काय स्थिती आहे, धामधूम महायुती आणि महाविकास आघाडी यातली काय स्थिती आहे, आम्हाला तिन्ही मतदारसंघाबद्दल जरा सांगा बरं.
नमस्कार. जळगाव जिल्ह्यात जळगाव आणि रावेर हे दोन लोकसभा मतदारसंघ येतात आणि नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार हा लोकसभा मतदारसंघ आदिवासी म्हणून ओळखला जातो. या तिन्ही मतदारसंघात आतापर्यंत गेले 25 वर्ष, हे गेले 25 वर्ष म्हणण्यापेक्षा जळगाव जिल्ह्यात नंदुरबारमध्ये 14 पासून भाजप आहे आणि जळगाव जिल्ह्यात जळगाव आणि रावेरमध्ये भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातात हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ. पर गेल्या वेळेला जळगाव मतदारसंघात उन्मेष पाटील भाजपचे तरुण उमेदवार होते आणि लोकसभेमध्ये पहिल्या 10 क्रमांकामध्ये मताधिक्याने विजयी झालेले होते. तर आपल्या रावेरमध्ये खासदार रक्षा खडसे या तिसऱ्यांदा त्यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे. रक्षा खडसे या माजी मंत्री, सध्या ज्यांचं नाव गाजतंय खडसे उर्फ नाथाभाऊ, हे माजी मंत्री होते आणि त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षात प्रवेश केलेला होता आणि त्यांना ते सध्या घरवापसीच्या संदर्भात गाजत आहे. रक्षा खडसे ही त्यांची सून आहे. हे दोन्ही जिल्हे, दोन्ही मतदारसंघ भाजपचे बालेकिल्ले म्हणून ओळखले जातात आणि नंदुरबार हे मतदारसंघ आदिवासींचा मतदारसंघ असून या मतदारसंघात माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री माणिकराव गावित हे सातत्याने 7 टर्म लोकसभेमध्ये निवडून आलेले होते काँग्रेस. परंतु 14 मध्ये डॉक्टर हिना गावित या 14 मध्ये भाजपच्या तिकिटावर सर्वात तरुण खासदार म्हणून निवडून आल्या आणि त्या लोकसभेमध्ये गेल्या. आता त्यांना तिसऱ्यांदा भाजपने उमेदवारी दिलेली आहे, परंतु या तिन्ही मतदारसंघात सध्या अवस्था थोडी भाजपसाठी बिकट निर्माण झालेली आहे. रक्षा खडसे आणि जळगावमधून लोकसभेचे उन्मेष पाटील या दोघांना स्थानिक लेवलवर तिकीट मिळू नये, दुसऱ्यांना मिळावी ही इच्छा विद्यमान संकटमोचक म्हणून जे ओळखले जातात गिरीश महाजन यांची इच्छा होती की त्यांच्या मनाप्रमाणे उमेदवार मिळावे म्हणून उन्मेष पाटलाचा पत्ता कट करून त्या ठिकाणी त्यांना स्मिता वाघ या माजी आमदार आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत.
हा, तर तुम्ही सांगत होतात की संकटमोचक गिरीश महाजन यांनी विद्यमान खासदारांना तिकीट मिळू नये असा प्रयत्न केला, तर त्यात जरा सांगा ना तपशील.
केला, त्यांना मिळू नये यांच्या इच्छेप्रमाणे दुसऱ्या उमेदवारांना तिकीट मिळावं अशी इच्छा होती, परंतु वरिष्ठ म्हणण्यापेक्षा विनोद तावडे जे वरती बसलेले आहेत त्यांनी या वेळेला त्यांनी 2019चा बदला म्हणजे घेतला आणि त्यांनी या दोघा संकटमोचक गिरीश महाजनांच्या विरोधात दोन्ही उमेदवार दिले. रक्षा खडसेलाही तिकीट मिळणार नाही तिसऱ्यांदा असं वाटत असताना त्यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळालं भाजपचं आणि यांना ज्या उमेदवारांना हवं होतं त्याऐवजी उन्मेष पाटलाचा तर पत्ता यांनी कट केला, परंतु त्या ठिकाणी तर या वेळेला स्मिता वाघांनाही तिकीट दिलं आणि रक्षा खडसेंनाही आणि दरम्यानच्या काळात स्मिता वाघ उन्मेष तिकीट नाकारलं. ते विद्यमान खासदार जे पहिल्या 10 क्रमांकामध्ये निवडून आलेले होते त्यांनी आपल्या खासदारकीचा देऊन ते शिवसेनेच्या उद्धव ठाकरे पक्षात प्रवेश केला आणि त्यांना असं आम्हा सर्वांना असं वाटत होतं की ते स्वतः लोकसभेचं तिकीट घेऊन शिवसेनेची उमेदवारी लढवतील, परंतु युक्ती केली आणि त्यांनी त्यांचे मित्र भाजपचेच पारोळा नगरपालिकेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष करण पवार यांना शिवसेनेची उमेदवारी द्यायला लावली. करण पवार आणि उन्मेष पाटील हे दोघे भाजपमध्येच होते आणि ते कट्टर मित्र होते दोघेही. आणि करण पवारांनी आणि हे दोघेही करण पवार आणि हे जरी भाजपचे असले, करण पवार हे गिरीश महाजनांचे कट्टर समर्थक होते, परंतु त्यांना असं वाटलं नव्हतं की राजीनामा देतील आणि शिवसेनेची उमेदवारी घेतील, परंतु शिवसेनेची उमेदवारी त्यांनी घेतल्यामुळे एक प्रकारचं वेगळं चैतन्याचं वातावरण महाविकास आघाडीमध्ये निर्माण झालं आणि त्यास ती भाजपसाठी सध्या डोकेदुखी ठरलेली आहे. करण पवार यांना ज्या पद्धतीने प्रकारे सध्या हे मिळतोय, प्रतिसाद मिळतोय, तो पाहता भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे असं म्हटलं तर हरकत होणार नाही. 24ला महाविकास आघाडीच्या जळगाव आणि रावेर मतदारसंघातील उमेदवाराचे उमेदवारी अर्ज मोठ्या शक्ती प्रदर्शनाने दाखल केले. त्याला तोडीस तोड म्हणून म्हणजेच काल भाजपच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. या कालच्या दिवशी सुद्धा फार मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. खास त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते आणि कमालीची गर्दी, कडक उन्हामध्ये 5 तास कार्यकर्ते ताटकळत आणि उत्साहात बसलेले होते, हे एक विशेष. परंतु तरी सुद्धा भाजपमध्ये जळगाव मतदारसंघामध्ये एक चिंतेचं वातावरण आहे आणि सर्व जर असं बोललं जातं की या वेळेला कदाचित थोड्याफार फरकाने का होईना परंतु करण पवार बाजी मारतात की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. रक्षा खडसे रावेरमध्ये मात्र त्यांचं पारडं जड आहे. त्यांच्या विरोधात ऐन वेळी शरद पवार गटाकडून उमेदवार मिळत नसल्याने उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिल्याने जे राष्ट्रवादीचे समर्थक कार्यकर्ते, इच्छुक कार्यकर्ते होते ते नाराज झाले. विशेषतः भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी यांनी बंडाचा पवित्रा घेतला होता, परंतु शरद पवारांनी ते बंड शांत केलं आणि ते श्रीराम पाटलाच्या बाजूने सध्या उभे आहेत. परंतु तरी सुद्धा श्रीराम पाटील हे नौके उमेदवार असल्याने आणि तुतारी हे चिन्ह हे नवीन असल्यामुळे, उमेदवार सुद्धा नवीन नौका असल्यामुळे आणि विशेष म्हणजे श्रीराम पाटील हे 2 महिन्यापूर्वी हे भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता. भाजपचा राजीनामा देऊन ते परत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आणि त्यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे रावेरमध्ये जरी श्रीराम पाटलाला उमेदवारी मिळाली असली तरी त्या ठिकाणी रक्षा खडसेची बाजू भक्कम असल्याचं बोललं जातं. तर रक्षा खडसेचे सासरे एकनाथराव खडसे हे यांनी घर वापसी केलेली आहे. त्यांनी आजच राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. आमदारकीचा मात्र राजीनामा दिला नाही. शरद पवार सांगतील तेव्हा मी त्याचाही राजीनामा देईल असं सांगितलं आणि आजपासून ते रक्षा खडसेच्या प्रचारात उतरलेले आहेत. एकनाथराव खडसे हे लेवा पाटील समाजामध्ये एक चांगलं नाव आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील लेवा पाटील समाज त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे आणि महाराष्ट्रातून जळगाव जिल्ह्यातून किंवा लोकसभेमध्ये लेवा पाटलाची एकमेव सीट ही रावेरची असते आणि म्हणून जरी लेवा पाटील मतदार हे 2 नंबरवर जरी असले तरी सुद्धा लेवा पाटील एकत्र येतात. सारे मतभेद विसरून आपला उमेदवार लोकसभेत पाठवण्याची त्यांची इच्छा असते. म्हणून सध्या एकनाथराव खडसे हे प्रचारात उतरलेले आहेत.
आता मला हे सांगा, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ आहे, आता हिना गावित तिसऱ्यांदा आहेत.
त्यात जळगाव आणि हा बोलतो नंदुरबार जळगाव स्थिती नाजूक आहे, रावेरची स्थिती भक्कम आहे, परंतु त्याचबरोबर धुळे आपलं नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार लोकसभेमध्ये यंदा डॉक्टर हिना गावित यांची स्थिती अत्यंत बिकट आहे असे रिपोर्ट आहेत. कारण हिना गावित या डॉक्टर जे विद्यमान मंत्री आहेत डॉक्टर विजयकुमार गावित यांची ती मुलगी कन्या आहे. डॉक्टर गावित यांच्याविषयी सुद्धा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते. त्यांची मुलगी खासदार आहे, त्यांची दुसरी मुलगी जी आहे अध्यक्ष आहे. सर्व पद एकाच घरात घेऊन सध्या हे परत त्यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळाल्यामुळे आदिवासी समाज विशेषतः महायुतीतील घटक पक्ष जे आहे म्हणजे शिंदे गटाचे जे सदस्य आहेत हे अत्यंत नाराज झालेले आहेत. शिंदेना पाठिंबा देणार नंदुरबारमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात, त्यापैकी साक्री या मतदारसंघात मंजुळा गावित या अपक्ष जरी आमदार असल्या त्या गुवाहाटीला जाऊन त्या शिंदेना पाठिंबा दिलेला होता आणि शिंदे गटात त्या सध्या आहेत. त्या सुद्धा या हिना गावितला विरोध करता आहेत. सध्या नंदुरबारमध्ये माजी नगराध्यक्ष चंदू भैया रघुवंशी म्हणून एक मोठं प्रस्थ आहे. त्यांचे वडील सुद्धा माजी आमदार होते, हे सुद्धा 2 वेळा विधान परिषदेचे आमदार होते. त्यांचं प्रस्थ चांगलं आहे. वास्तविक डॉक्टर गावित म्हणजे हिना गावितचे वडील आणि चंदू भैया यांचं विळ्या भोपळ्याचं नातं होतं, परंतु ते शिंदे गटामध्ये आल्यामुळे त्यांना नाईलाज असतो त्या या महायुतीमध्ये सध्या ते आहेत आणि ते उघड उघड बोलायला लागलेत. एका घरामध्ये सर्व टॅक्स गोळा करतात, टोल टॅक्स सध्या गोळा करणं चालू आहे असे आरोप ते सध्या करत आहेत. आणि त्यांच्या विरोधात, हिना गावितच्या विरोधात माजी आमदार ॲडव्होकेट KC Padvi हे काँग्रेसचे माजी आमदार होते, त्यांचा मुलगा ॲडव्होकेट पाडवी हे उभे आहेत आणि सध्या त्यांचा प्रचार फार जोरात चाललेला आहे. हिना गावितांना आदिवासींचाच मोठ्या प्रमाणात विरोध होतोय म्हणून हिना गावितची सीट धोक्यात आलेली आहे असं सध्या बोलतात. अर्ज मागे घेण्याचा दिवस 29 तारीख जरी असला तरी चित्र आताच स्पष्ट झालेलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुती म्हणजे भाजप या दोन पक्षातच सामना आहे हे चित्र आताच क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे नंदुरबारची सीट धोक्यात आलेली आहे, जळगावची सीट नाजूक बनलेली आहे आणि या 3 सीट पैकी एक सीट राष्ट्र आपलं भाजपची खासदार रक्षा खडसे यांची ही जरी बरी वाटत असली, रक्षा खडसेंना सुद्धा फार मेहनत घ्यावी लागणार आहे, कारण श्रीराम पाटील त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत ते मराठा समाजाचे असल्याने आणि मराठा समाज हा या मतदारसंघात नंबर 1 वर आहे.
रावेरची.
मराठा समाज, अल्पसंख्याक, मुस्लिम यांची जर गोळाबेरीज केली तर ते आणि त्यांना जर मतदान प्रामाणिकपणे जर श्रीराम पाटलाला झालं आणि ते मतदान वळवण्यात त्यांना जर तर ती त्या सीटला सुद्धा धोका होऊ शकतो असं बोललं जातं. परंतु रक्षा खडसे हे गेल्या 2 वेळच्या निवडणुकीत 3 लाखाच्या मताधिक्याने निवडून आल्यामुळे आणि ह्या कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये नाही, त्यांच्या सासऱ्यामुळे ते कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये आलेले आहेत. त्यांना धोका झाला तर सासरे एकनाथराव खडसे यांच्यामुळे होऊ शकतो एवढं मात्र निश्चित.
सर, आपण फार छान पहिल्या टप्प्यामध्ये सांगितलं. आणखीन आता प्रचाराचा एकूण सभा व्हायच्या असतील, दोन्ही बाजूने कोण कोण येणार हे निश्चित व्हायचं असेल आणि साधारणपणे मतदारांचा कल हा शेवटच्या टप्प्यामध्ये निश्चित होतो.
हो.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे पहिल्या टप्प्यात हे चित्र आहे, पण कदाचित हे चित्र बदलू शकतं.
हो, बरोबर बरोबर.
आपण पुढच्या टप्प्यामध्ये सर आम्हाला वेळ द्या आपल्या दर्शकांसाठी.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचं निरीक्षण जे आहे, कारण तुमचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे, हे पुढच्या टप्प्यामध्ये आपण नेमकं चित्र काय आहे ते आपल्या दर्शकाला सांगूया.
हम्म. हम्म.
आपण वेळ दिलात त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.
हम्म. हम्म.
दर्शक हो, आपल्याला हा जर Video आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
Thank you. धन्यवाद.